तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
खऱ्या अर्थाने जुलै महिन्यात राज्यात जोरदार पावसाळ्याला सुरुवात झाली असून महिन्याच्या पहिल्या आणि दुसऱ्याच आठवड्यात मुसळधार पाऊस सुरू झाला आहे. या पावसाने शहरांना अक्षरशः झोडपून काढलं असून कल्याणमधील रेल्वे स्टेशन जवळील तहसील कार्यालयामागील चाळीत पावसाचे पाणी शिरले आहे. त्यामुळे जनजीवन अस्तव्यस्त झालं असून नागरिकही त्रस्त झाले आहेत. मात्र पावसाळ्यापूर्वी वारंवार तक्रारी करूनही नाले आणि गटारांची साफसफाई झाली नसल्याने तसेच कोणतीही उपाययोजना केली नसल्याने चाळीतील नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्याचे आरोप माजी नगरसेविका अस्मिता मोरे यांनी केलेत. तर आता पावसाचे शिरलेले हेच पाणी अधिकाऱ्यांच्याही घरात टाकायचे का, असंही त्या म्हणाल्या आहेत.
कपोते वाहनतळ म्हणजे सरकारने जे स्मार्ट सिटी हे केलेलं आहे, चालू केलेले आहे, ते स्मार्ट सिटी कोणाला, त्याचा फायदा कोणाला होणार? नागरिकांसाठी. पण नागरिकांना हे कपोते वाहनतळ जेव्हापासून बांधलेलं आहे तेव्हापासून आम्हाला हा दरवर्षीचा त्रास आहे. आमच्या घरामध्ये पाणी येतं, सामानाची नासधूस होते. मग आम्ही लोकप्रतिनिधी असताना आहोत तर आम्हाला एवढा त्रास होतो. वारंवार प्रशासनाकडे मी स्वतः जे एस आय आहेत लांडगे, मुकादम दीपक, परत वॉर्ड ऑफिसर तेव्हा धात्रच होते, आता त्यांची बदली झालेली आहे. म्हणे मॅडम इलेक्शन होऊ द्या, मी इथे येऊन पाहणी करतो आणि मग काय ते उपाययोजना करतो. वारंवार तक्रार करून सुद्धा प्रशासन म्हणजे झोपलेलं प्रशासन आहे का जागा आहे ते काय कळत नाही. म्हणजे ऐकलं झोपलेल्याला जागा करता येतं, पण जागा आहे त्याला कसं हे करणार? म्हणजे आणखी रोगराई म्हणजे आमच्या वॉर्डामध्येच, म्हणजे आम्ही ते राहतो मामलेदार तहसील तहसीलदार कचेरीच्या पाठीमागे डेंग्यूचे दोन रुग्ण सापडले. एवढी जरी आता तुम्ही स्वतः बघताय ना किती इथे पाण्याचं एकदम म्हणजे तळ साचलेलं आहे. हे दरवर्षीचा त्रास आहे. म्हणजे प्रशासनाच्या पा पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन इथे लक्ष देत नाही आहे. तर ह्याच्यावरती काय उपाययोजना करायचं का? तिथे धरणं का हे पाणी टाकायचं त्या वॉर्ड ऑफिसरच्या घरामध्ये की त्या एस आयच्या?
तर पावसाळ्यापूर्वी नाले सफाई झाली नसल्याने तसेच गटारांच्या सफाईच्या कामांमध्ये योग्य ते नियोजन नसल्याने पाणी तुंबल्याचा आरोप कल्याण मुरबाडचे जिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी केलेत.
तहसीलदार कचेरीमागे हा जो सकल भाग आहे, या ठिकाणी स्टेशन रोडला जे गटार बांधण्यात आलेली आहे मोठी, हे गटारच्या मध्येच दिलीप कवते वाहनतळाचा एक मोठा पोल आल्यामुळे ही गटार त्या ठिकाणी पाणी तिथून बरोबर वाहत नाही. त्यामुळे स्टेशन रोडला पाणी तुंबल्यानंतर संपूर्ण तहसीलदार कचेरी हा तहसीलदार कचेरी मागचा भाग हा सकल पा भाग असल्यामुळे, कोर्टाचा भागसुद्धा हा सकल भाग असल्यामुळे सतत पाण्यामध्ये असतो. याच्यावर उपाययोजना करण्याचे सातत्याने प्रशासनाची आम्ही बोलणी केली, पण प्रशासन या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने लक्ष देत नाही. मागच्या वेळी कोरे साहेबांना सांगून आम्ही ती गटार बांधायला घेतली. आता तर रेल्वेने फार मोठी गटार या संपूर्ण स्टेशन एरियामध्ये सोडून दिलेली आहे. रेल्वेचं संपूर्ण पाणी हे स्टेशन रोडला सोडल्यामुळे हा बोजवारा उडलेला आहे. त्यामुळे जरीमरी नाला साफ बरोबर नसेल तर तो पाणी बॅक होतो. बॅक झाल्यानंतर संपूर्ण तहसीलदार कचेरी आणि स्टेशन या परिसरामध्ये पाणी तुंबतं. आज स्टेशनमध्ये गुडघेभर पाणी आहे आणि गुडघ्यावर पाणी साठणं हे प्रशासनाची ना नाचक्की आहे.
Bureau report, metro news, Kalyan.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर. अंबरनाथमध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोडवर विमको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाळे, offices, gym, retail shop, coaching classes, गाड्यांचं showroom, banquet hall, rooftop dining hall यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत.
पहिली ऑफर म्हणजेच प्रॉपर्टीच्या प्राइसवर थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजेच प्रत्येक बुकिंगवर पाच ग्रॅम सोनं मिळवा. अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफरसह. चला तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस सेंटरला. आमचा पत्ता आहे R S Enterprises, next to Star Big Cinema, Wimco Naka, Ambernath West, Thane, Maharashtra. Contact number nine zero two one five zero six nine four three. Ulhasnagar असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.